माननीय खासदार रवींद्र वायकर साहेबांच्या मागणीनुसार त्यांच्या मतदारसंघामधील गृह विभागाशी संबंधित असलेल्या विषयांसंदर्भात आज आढावा बैठक आयोजित केली गेली होती. एकंदरीत पोलीस हाऊसिंगचा विषय असेल किंवा ट्रॅफिकचा विषय असेल किंवा वाढत्या गुन्हेगारीचा विषय असेल, या सगळ्या विषयांना वाचा फोडण्याचं काम आज सन्माननीय वायकर साहेबांनी केलं आहे. गृह विभागाकडनं कडक सूचना पोलीस अधिकाऱ्यांना आज देण्यात आलेल्या आहेत. ज्या काही तक्रारी ह्या वारंवार दिसण्यात येत आहेत त्यांच्यावरती स्ट्रिक्ट ॲक्शन घेणं, विशेषतः ड्रग्सच्या बाबतीमध्ये जो वायकर साहेबांनी पुढाकार घेतला आहे तो वाखाणण्याजोगा आहे. एकंदरीत आजच्या आढावा बैठकीच्या नंतर सन्माननीय वायकर साहेबांच्या माध्यमातून जे काही प्रश्न मांडले गेलेले आहेत त्या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम केलं जाईल. गृहराज्यमंत्री म्हणून पोलीस प्रशासनाला आपण आजच सूचना दिलेल्या आहेत. जे काही ॲक्शन घेतले जाते त्याचे लेखी स्वरूपामध्ये माझ्याकडे अहवाल हा पुढच्या 7 दिवसामध्ये देण्याचा सूचना.